पुण्यनगरीचे गणेशोत्सवाचे वैशिष्ट्य म्हणजे उत्सवात साकारण्यात येणारे देखावे. पुण्यातील शिवसेना मध्यवर्ती कार्यालयातील शिवसेना भवनात यावर्षी एकता नगरीचा विघ्नहर्ता हा देखावा साकारण्यात आलाय. तर यावेळी जुलै महिन्याच्या अखेरीस शहरात उद्भवलेल्या पूरस्थितीच्या वेळी सिंहगड रस्त्यावरील एकता नगरी येथे मोठा महापूर आल्याने अनेक घरे पाण्याखाली गेली होती. त्यावेळी शिवसेना पक्षातर्फे करण्यात आलेल्या मदतीचा देखावा उभा करण्यात आलाय. तर जनतेचे मुख्यमंत्री ही ओळख असलेले संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाणे आणि बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या मार्फत पूरग्रस्त भागातील नागरिकांसाठी युद्ध पातळीवर राबवलेली स्वच्छता मोहीम, लष्कराच्या मदतीने केलेले बचाव कार्य, शिवसेनेकडून त्यावेळी पूरग्रस्तांना देण्यात आलेले अन्नधान्याची मदत, प्रशासनाबरोबर केलेले सहकार्य तसेच जनतेचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांच्याशी संवाद साधत महापुरामुळे मोठ्या प्रमाणात नष्ट झालेली एकतानगरीतील युरो किड्स ही शाळा शिवसेना पुणे शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांनी पुन्हा नव्याने उभी केलेली दाखवली आहे. तर राज्याचे विद्यमान लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे जनतेसाठी संवेदनशीलतेने काम करतात. प्रसंगी कारच्या टपावर चढवून नागरिकांशी संवाद साधतात. पुराच्या वेळी आपत्ती व्यवस्थापन दलांनी आणि लष्करांनी त्यांची कशी मदत केली हे त्यात दाखवण्यात आलंय.
पुण्यातील शिवसेना मध्यवर्ती कार्यालयात गणेशोत्सवाबरोबरच पुणेकरांसाठी अत्यंत वेगळ्या पद्धतीचा एक देखावा साकारण्यात आलेला आहे, ज्यामध्ये महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री लोकनेते एकनाथ शिंदे साहेब यांनी पुणे शहरात जेव्हा पूर परिस्थिती निर्माण झाली होती त्यानंतर थेट एकता नगरी गाठत तिथल्या नागरिकांच्या अडीअडचणी समजून घेतल्या होत्या. शिवसेनेचे शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांच्या माध्यमातूनही तिथल्या स्वयंसेवकांनी मोठ्या प्रमाणावर पूरग्रस्त नागरिकांना मदत केली होती आणि या संदर्भातला देखावा आम्ही शिवसेना भवनात साकारला, ज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर शिवसैनिक नागरिकांना कसे मदत करत होते, NDRFचं पथक असेल, त्या संदर्भात पुणे महानगरपालिका प्रशासन, पोलीस प्रशासन अत्यंत युद्ध पातळीवर काम करीत एकता नगरीतल्या संपूर्ण नागरिकांना मदत करण्याचा प्रयत्न करत होते. या छोट्या छोट्या प्रतिकृतीतनं हे दाखवण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे की महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री हे किती संवेदनशील आहेत आणि अत्यंत संवेदनशीलपणे ते नागरिकांपर्यंत पोहोचतात. त्यांना ज्या ज्या मदती हव्यात त्यासाठी असलेला प्रयत्न हे थेट राज्याचे प्रमुख म्हणून ते करतात आणि एक कुटुंब प्रमुख जसा आपल्या प्रत्येक कुटुंबाची काळजी घेतो त्याप्रमाणे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी थेट मुंबई महानगरपालिका असेल, नवी मुंबई महानगरपालिका असेल, त्यांचे कर्मचारी एकता नगरीमध्ये पाठवत तिथल्या स्वच्छतेचं काम असेल, तिथल्या नागरिकांना अन्नधान्याचा पुरवठा असेल, हा माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी केला आणि त्यांच्या संवेदनशीलतेचा अनुभव समस्त पुणेकरांना आला आणि त्याचाच जिवंत अनुभव या देखाव्यात आम्ही मांडण्याचा प्रयत्न केला. माननीय मुख्यमंत्री साहेबांनी मागच्या वर्षी सुद्धा इर्शाळवाडी गडावर घडलेल्या दुर्घटनेनंतर थेट इर्शाळवाडी गडावर जात तिथल्या नागरिकांना मदत केली होती. याही वर्षी अशी नैसर्गिक आपत्ती आल्यानंतर थेट माननीय मुख्यमंत्री साहेब एकता नगरीत पोहोचले आणि एकता नगरीचा विघ्नहर्ता अशीच तिथल्या नागरिकांची भावना या पूर परिस्थितीत साहेब तिथे पोहोचल्यानंतर होती. आम्हाला या देखाव्यातनं पुणेकरांना विनंती करायची आहे की या शिवसेना भवनात हा देखावा तुमच्यासाठी या गणेशोत्सवाच्या कालावधीत बघायला तुम्ही येऊ शकता आणि यातनं माननीय मुख्यमंत्री महायुतीचं सरकार हे सदैव नागरिकांच्या कसं पाठीशी असतं याचा जिवंत उदाहरणच आपण अनुभवू शकता. हे आम्ही या देखाव्यातनं साकारण्याचा प्रयत्न केलेला आहे.
सुप्रिया सुळे यांची बारामतीमधील गणेश मंडळाच्या भेटीस सुरुवात झाली आहे. तर खासदार सुप्रिया सुळे आज बारामती दौऱ्यावर आहेत. आज सकाळपासूनच त्यांनी विविध कार्यक्रमांना उपस्थिती दाखवली. विद्या प्रतिष्ठान येथे शरद पवार यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीला त्यांनी उपस्थिती लावली. तसेच बारामतीमधील विविध मंडळांना भेटीच्या दौऱ्याला सुरुवात देखील केली आहे.
आप्पा असं केलं आम्ही कुठं जायचं तुमच्याकडे नाही बघायचं.
बापू कुठे गेले? Thank you.
दादा इकडे समोर, इकडे इकडे, हां हां.
सांगा ना.
आमचं गंभीर परिस्थिती बेकार आहे. आता रक्त लावायचं तरी पैसे नाही.
लावायचं काय झालंय? कोण आहे तुमचं पेशंट?
मला काही
मालक आहे. काय झालंय त्यांना?
त्यांना ही झालं पैसे, रक्त कमी आहे.
कुणाला माहिती आहे का त्यांची केस?
हाय, त्यांना माहिती, पण इथं रक्तच नाही.
कुणाला माहिती आहे? तुम्हाला केस त्यांची माहिती आहे? काय
इथं रक्तच नाही ना.
काय झालं?
ते म्हणते ते पुण्याला जा. रक्त नाही. एक लावली बाटली आणून उद्या का लई परिस्थिती बारक्या पोराच्या इथं लागले, पाक छटले आणि एकच पोर खाय वर आहे.
आता कुठे पेशंट? पेशंट कुठे आहे? किती मजल्यावर?
सध्या.
अभिजित.
कुठे आहे? कसल्या वॉर्ड? Normal ward?
नाव सांगा. Female, female.
Bharat
नाही, वडील मिस्टर आहेत म्हणाले.
मिस्टर.
एक मिनिट, मला नाव सांगा.
भारत भैरू फडके.
भारत फाळके. बघतो.
आणि घरी तर इतकी बेकारची परिस्थिती, आम्हाला खायला एक एक दिवशी अन्न पण नसतं, इतकी बेकारी होते. कारण गोतवणीचं.
कुठल्या गावातले आहात तुम्ही? कोतोंडीचे.
हा, तुमच्याकडे एकदा पण मी भेटली होती गोतवंडीत. तुम्ही सभेला आलता, मी बारकी पोरगी घेऊन दवाखान्यात चालली होती.
तुम्ही असं करा, त्याची पाण्याची बाटली आहे, पाणी आणायला सांगा. पाणी तुम्ही असं करा, ह्या घेऊन जाऊ शकतात का तुम्ही? हां, त्यांच्याबरोबर जा, ह्या करून. हां, काळजी करू नका.
मला तुम्ही उलशी मदत केली तरी जमाना येत आमची लेकरं आहे. माझा आधार कार्ड आहे परत आहे.
आधार कार्ड आहे? आहे ना?
अजून परत तुम्हाला किती आहे आणि बँकेचं पुस्तक पण मी आणलं या.
चालेल. सगळं फुकट मिळेल, तुम्ही काळजी करू. त्या ताई आहेत ना, कुठे गेल्या आता? त्या ताई तुम्हाला घेऊन जातात. पाणी आणलं
हे तर नाही बनवली रक्त
होईल ते. नाही, राहू दे त्यांच्या हातात. या, या, या.
असं
नाही नाही,
माझं उपकार तेवढं तुम्ही वाटून घ्या.
नाही, तेवढे राहू द्या. आणि तुम्ही जा. I will personally monitor this case. हां नितीन, यांचा
तेव्हा का तुम्हाला वाटलं तर ह्याच्यातला माझ्या पोरांचा नंबर देते. नंबर आहेत मस्त, पण खायला 7-8 माणसं आहेत ती.
ते कुठे राहतात, काय करतात ही मुलं सगळी?
गोतवंडीला समजा हे पोरग शेतीच करत, हे पोरग शेती ह्याचं बघतो लय ही तोडतानी मकवान तोडतानी
हे सगळे तिकडेच राहतात.
दोघं एकाच जाग्यावर बारकं पोरग आहे की
महारुद्र पाटलांना सांगा, महारुद्र किंवा आपल्या युवक अध्यक्षाला सांगा जाऊन घरी व्हिजिट करून. तुम्ही काळजी करू नका, तुम्ही इथलं बघा, घरचं मी पाठवतो माझ्या युवक अध्यक्षाला जाऊन बघा. हां.
आहे की खूपच.
गेल्या अनेक वर्षांपासून प्रत्येक सरकारने धनगर समाजाची फसवणूक केली आहे असा आरोप राजू शेट्टी यांनी केला आहे. तर पंढरपूरमध्ये धनगर समाजाच्या आरक्षणासाठी आमरण उपोषण सुरू आहे. आज या उपोषणाचा चौथा दिवस आहे. माजी खासदार राजू शेट्टी यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेतली. आम्ही कुठल्याही आंदोलनामध्ये सहभागी असतो, मग ते मराठा समाजाचे आंदोलन असो किंवा धनगर समाजाचे आंदोलन असो, गेल्या अनेक वर्षांपासून धनगर समाजाची ST प्रवर्गातून आरक्षणाची मागणी आहे. प्रत्येक सरकारने धनगर समाजाच्या आरक्षणाविषयी फसवणूक केली आहे. सरकारने तातडीने लक्ष घालावे. उपोषणकर्त्यांची तब्येत खालावली आहे अशी प्रतिक्रिया यावेळी माजी खासदार राजू शेट्टी यांनी दिली आहे.
गेल्या अनेक वर्षापासून धनगर समाजाची STमधली आरक्षणाची मागणी आहे आणि सातत्यानं या मागणीकडं सरकारनं कानाडोळा केलेला आहे. महाराष्ट्रामध्ये जेवढी सरकार आली त्या प्रत्येक सरकारनं फसवणूकच केलेली आहे.
माजी मंत्री अण्णासाहेब डांगे यांनी तर एकदा डोकं फोडून घेतलं होतं पंढरपुरातच येऊन, पण तरीसुद्धा सरकारला दया आली नाही. मी खासदार असताना लोकसभेमध्ये हा मुद्दा उपस्थित केलेला होता. त्यावेळी मला केंद्र सरकारकडून असं उत्तर आलेलं होतं की कुठल्या जातीमध्ये कुठल्या समाजाचा समावेश करायचा हे राज्य सरकारनं ठरवायचं असतं आणि त्याला केंद्र सरकार फक्त मान्यता देतं. उदाहरणार्थ मध्य प्रदेशमध्ये धोबी समाज हा मागासवर्गीय समाज याच्यामध्ये समावेश केला जातो, कारण त्या राज्यातल्या सरकारनं तसा निर्णय घेतलेला होता. म्हणजेच पुन्हा केंद्र सरकारनं राज्य सरकारकडंच चेंडू टोलवलेला होता. राज्य सरकारकडून मात्र तसा प्रतिसाद मिळत नाही, आधीच्या सरकारकडूनही आणि आत्ताच्या सरकारकडूनही नाही. खरं तर धनगड ही जमात अस्तित्वात नसताना केवळ व्याकरणात्मक चुका किंवा भाषांतरामध्ये झालेल्या चुका याचा जर का धनगर समाजाला इतका फटका बसत असेल तर ही खरोखर सरकारनं त्याचा विचार करायला पाहिजे. परंतु आश्वासनाशिवाय धनगर समाजाच्या पदरामध्ये काहीही पडलेलं नाही. 2013ला बारामतीला जे आंदोलन झालं त्याचाही मी साक्षीदार आहे. त्याही वेळा मोठ्या संख्येनं धनगर समाज रस्त्यावर आलेला होता, उपोषण चालू होतं आणि त्याही वेळा फडणवीस साहेबांनी सरकार बदललं तर पहिल्याच कॅबिनेटमध्ये हा निर्णय घेऊ असं सांगितलं होतं. त्यालाही आता 10 वर्ष होऊन गेली. त्याच्यानंतर अनेक वेळा आश्वासनं दिली, त्याच्या आधीसुद्धा अनेकांनी आश्वासनं दिली, परंतु दुर्दैवानं धनगर समाजाच्या पदरात उपेक्षा पडलेली आहे आणि त्यामुळं ही त्यांची मागणी न्याय्य आहे, घटनेला अनुसरण आहे आणि म्हणून या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी म्हणून मी इथं आलेलो आहे.
आज चौथा दिवस आहे, उपोषणकर्त्यांची तब्येत खालावते, मात्र कोणताही संपर्क राज्य सरकारकडून होत नाही.
खरं तर सरकारनं तातडीनं लक्ष घातलं पाहिजे, कारण आता उपोषणकर्त्यांची तब्येत खालावत चाललेली आहे. शुगर अगदी 65-68पर्यंत खाली आलेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला तर सरकारला अनेक समस्यांना तोंड द्यावं लागेल. तेव्हा सरकारनं गळ्यापर्यंत येऊपर्यंत वाट बघायचं असा उपद्व्याप न करता किंवा दुर्लक्ष न करता तातडीनं पावलं उचलावीत आणि आपला प्रतिनिधी पाठवून उपोषणकर्त्यांच्याबरोबर चर्चा करावी आणि त्यांचं समाधान करावं, हीच आमची मागणी आहे.
सांगली गणपती पंचायतीच्या गणेश मूर्तीचे विसर्जन मोठ्या थाटात करण्यात आले. तर सांगलीतील गणपती पंचायतीच्या गणेश मूर्तीची मोठ्या थाटामाटात मिरवणूक काढण्यात आली. या विसर्जन मिरवणुकीत ढोल ताशा पथके, लेझिम पथके, मानाचे घोडे आणि रथ सहभागी झाले होते. विसर्जन मिरवणुकीत श्रीमंत विजयराजे पटवर्धन यांची कन्या पौर्णिमाराजे पटवर्धन सहभागी झाल्या होत्या. गणेश मंदिरात महाआरती करून सरकारी घाटावर गणपती पंचायतीच्या गणेश मूर्तीचे विसर्जन देखील करण्यात येणार आहे.
2 मिनिटं, 2 मिनिटं झाले. ओके, एक 2 मिनिट, 2 मिनिटं, 2 मिनिटं.